मुंबईत पेट्रोल आणि डिझेल गाड्या बंद होणार, वायू प्रदूषण रोखण्यासाठी निर्णय होणार. मुंबई हायकोर्टाने केली सरकारला विचारणा. मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शहरात वाढलेल्या प्रदूषणाची हायकोर्टाने गंभीर दखल घेतली आहे. प्रदूषणाला कारणीभूत ठरणाऱ्या डिझेल आणि पेट्रोलवर चालणाऱ्या गाड्यांना टप्प्याटप्प्याने बंद करण्याच्या व्यवहार्यतेचा निर्णय घेण्यासाठी पॅनल स्थापन करण्याचे निर्देश दिलेत. वाहनांमुळे शहरातील हवेची गुणवत्ता खराब होत असून मुंबईचे रस्तेही गुदमरतायत, असा निष्कर्ष कोर्टाने काढलाय. मुंबईच्या रस्त्यावरून पेट्रोल आणि डिझेलवर आधारित गाड्या टप्प्याटप्प्याने हटवण्यात येऊ शकतात. त्या जागी CNG किंवा इलेक्ट्रिक गाड्या कशा वाढवता येतील याचा विचार करा आणि 15 दिवसात तज्ज्ञ आणि नागरिक प्रशासकांची समिती स्थापन करा, असे निर्देश कोर्टाने सरकारला दिलेत. अर्थात याची लगेच अंमलबजावणी करणं शक्य नसलं तरी यावर हळूहळू टप्प्याटप्प्याने कशी पावलं टाकता येतील याचा अभ्यास व्हायला हवा. त्याचा अहवाल 3 महिन्यात सादर करा, असंही कोर्टानं म्हटलंय. आता यावर सरकार काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. बेकऱ्यांनी 6 महिन्यात हरित इंधन वापरावे. लाकूड आणि कोळसा वापरणाऱ्या शहरातील बेकऱ्यांनी 6 महिन्यांच्या आत गॅस किंवा इतर हरित इंधनावर बेकरी उत्पादने तयार करावीत, असे निर्देश देण्यात आलेत. कोर्टाने म्हटलंय, आमच्या मते अशा बेकरी युनिट्सवर तातडीची आणि प्रभावी उपाययोजना करणे आवश्यक आहे, जेणेकरून शहरात मोठ्या संख्येने असलेल्या अशा युनिट्समुळे वायू प्रदूषण होणार नाही. याशिवाय कोळसा आणि लाकडावर चालणाऱ्या बेकरी किंवा तत्सम व्यवसायांना यापुढे कोणतीही नवी परवानगी दिली जाणार नाही. ग्रीन एनर्जी वापरण्याच्या अटीचे पालन केल्यानंतरच परवाना दिला जाईल, असंही खंडपीठानं म्हटलंय. तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. फेसबुक आणि इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.